नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गरमी अगदी बऱ्यापैकी पडू लागली आहे, तर त्या गरमीमध्ये आपण पचायला अगदी हलकं असेल, थंडगारी असेल आणि त्याचबरोबर अगदी रिफ्रेशिंग असं वाटणारं बनवणार आहोत साबुदाण्याचं सरबत. आणि हे जे सरबत आहे ना, बनवायला जितकं सोपं आहे ना तितकं प्यायला ना अगदी अप्रतिम लागतं. मुलं तर त्या जेली असल्यामुळे आणखीन आवडीने पितील. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, ही तयारी की जेलीचं एक पॅकेट आणायचं. कोणत्याही किराणा मालाकडे तुम्हाला जेलीचं पॅकेट मिळेल. मी ते स्ट्रॉबेरीचं आणलेलं आहे. आता आणल्यानंतर त्याच्यामध्ये 2 पॅकेट्स असतात. हे जे दोन्ही पॅकेट आपण या अगोदर वाटीमध्ये म्हणजे बोलमध्ये घालायचे. घातल्यानंतर सगळं अगोदर अगोदर हे मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित एकदा मिक्स करा. आता पुढची कृती म्हणजे काय, या पॅकेटवरती लिहिलं असतं की पाणी किती घ्यायचं. आता मला या पॅकेटवरती लिहिलं होतं की 500 ml पाणी, म्हणजे या मी मेजरिंग कपच्या हिशोबाने 2 कप पाणी घेणार आहोत. आणि त्याच पद्धतीने पाणी घ्यायचं. आपल्या कमी जास्त मात्र कुठले आपल्या मनाने करायचं नाही, जे पॅकेटवरती दिले त्याच पद्धतीने घ्यायचं. पाणी घेतल्यानंतर काय करायचं, फक्त पाण्याला एक उकळी येऊ द्यायची, जास्त काही नाही. याच्यामध्ये जेली बनवायला काही नाही, अगदी सोपं असतं. फक्त पाण्यामध्ये उकळी द्यायची असते आणि नंतर लगेच ते सेट होतं. उकळी आल्यानंतर आपण हे पॅकेट जे आपण मिश्रण मिक्स करून ठेवलं होतं पावडर, तो घालायचा, त्याला मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा आणखीन एक उकळी यायला द्यायची. बस एवढंच असतं. म्हणजे तुम्ही नुसतं आहे ना अशा पद्धतीने बनवून मुलांना जरी दिलं ना, अगदी आवडीने भरपूर प्रमाणात ते खाते. त्यांना जेली म्हटली की आणि मुलांना भरपूर आवडते. आता हे झालंय, त्याला आपण आता काढून घेऊ. उकळी आली आहे ना पाण्याला, लगेच एखाद्या ताटामध्ये काढायचं. ताटामध्ये काढा किंवा कोणत्याही एखादे दुसरं तुमच्याकडे कुठले भांडं काढा, असं काही नाही आहे. फक्त मला इथे छोटे छोटेसे क्यूब करायचे म्हणून मी या ताटात काढले. काढल्यानंतर ह्याला काहीच करायचं नाही, फ्रीजमध्ये सुद्धा अगोदर ठेवायची गरज नाही. असंच त्याला बाहेर ठेवून द्या, अगदी थंड होऊ द्या, अगदी थंड, अर्धा तास ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इथे काय करूया, एका त्याच पातेल्यात मी पाणी एक ग्लास घेतलं होतं उकळी काढायला. नंतर इथे मी छोटीशी वाटी साबुदाणे 2 तास अगोदर भिजवले होते, म्हणजे त्यामुळे काय होते आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. जर भिजवलेले नसेल तर तुम्हाला असं वाटलं लगेच करायचं तरी तुम्ही त्याच वेळी टाकलं तर चालेल, फक्त थोडासा वेळ तुम्हाला आणखीन द्यावा लागेल. फक्त इथे 80% आपल्याला इथे आपल्याला साबुदाणे आपल्याला शिजून घ्यायचे अगदी पूर्णपणे. बघा साबुदाणे थोडे अगदी मोत्यासारखे आपले छान असे वरती आले, फुलले गेले. पटकन काढायचं आणि याला आपण पाणी सगळं गाळून घ्यायचं. आता तोपर्यंत इथे दूध ठेवले अर्धा लिटर. दुधाला आपण ना चांगली उकळी यायला द्यायची. आता इथे मात्र साखरेचं प्रमाण ना आपण कमी प्रमाणात घ्यायचं, कारण का आपण इथे रोज सिरप किंवा रूह अफजा घालणार आहोत. मी फक्त छोटेसे 2 चमचे घातलेले आहेत आणि इथे घालायचे 2 मोठे चमचे रोज सिरप. मी इथे रोज सिरप घेतले.
ते घातल्यानंतर आपण दुधाला त्याच ठिकाणी उभं राहून चांगलं उकळी येऊन द्यायची आणि अगदी चांगलं उकळलं गेलं की नंतर आपण पटकन साबुदाण्याचे ते पाणी काढून ठेवलं होतं ते घालायचं. आता इथे मात्र एवढं लक्षात ठेवा, साबुदाणे जास्त प्रमाणात घालायचे नाही, नाहीतर काय होईल, दुधाचं प्रमाण कमी आणि साबुदाणे जास्त, मग ते सरबत होणार नाही, ती खीर बनली जाईल. म्हणून तसं करायचं नाहीये. साबुदाणे अगदी कमी प्रमाणात घ्यायचं. चांगलं आपण थोडेसे शिजवून घेतले म्हणजे इथे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. अगदी ते जेव्हा आपल्याला साबुदाणे झाले हे कसे कळतं, अगदी ते ट्रान्सपरंट सारखे होतात, म्हणजे समजायचं की साबुदाणे आपले शिजले गेले. बघा ते साबुदाणे ट्रान्सपरंट झालेत म्हणजे आपले शिजले गेलेत. आता ह्या दुधाला अगदी थंड होऊ द्या, तोपर्यंत आपण जेली पाहूया. जेलीला अगदी मी 20 मिनिटं ठेवलं होतं, त्याच्यामध्येच आपलं अगदी चांगली जेली सेट झालेली आहे. आता इथे छोटे छोटेसे क्यूब करायचे कारण आपण सरबतात टाकणार आहोत. आणि हे तुम्ही जेली ना अगदी 4-5 दिवस जरी एखादा कुठल्या हवाबंद डब्यात जरी ठेवली ना तर मुलांना तुम्ही देऊ शकता, मुलांनाही खूप आवडते अशा पद्धतीने. आता ही जेली आपली रेडी झाली आहे. तर त्या जेलीला आपण एका, मी सगळी घेतली नाही आहे, थोडीशी काढून डब्यात मी काढून फ्रीजमध्ये ठेवली होती आणि जेवढी हवी तेवढीच बाजूला ठेवली. दूध अगदी थंड झालेलं आहे, जराही कोमटसुद्धा असता कामा नये. थंड झाल्यानंतर आपण हे सगळं काढून घ्यायचंय. काढल्यानंतर तुम्हाला जितकी हवी आहे ना जेली तितकी टाकायची. तुम्ही जेव्हा ग्लासामध्ये हे जेव्हा सरबत टाकता तेव्हा सुद्धा तुम्ही आणखीन जेली टाकून मुलांना देऊ शकता, कारण मुलांचं आवडीचं जेली असतं. नंतर बर्फाचे तुकडे टाकायचे, अगदी थंड होऊ द्यायचे आणि आपलं बघा सरबत रेडी झाले. अशा प्रकारचं सरबत ना तुम्ही करून ठेवा. काय माहिती आहे का, जेव्हा मुलं शाळेतनं अगदी त्यांची परीक्षा चालू आहे, जेव्हा ते शाळेतनं मुलं येतात तेव्हा त्यांना काहीतरी प्यावंसं वाटतं. ह्याच्यामुळे त्यांना अगदी एनर्जीसुद्धा होईल, कारण का दूधही आहे त्याच्यामध्ये आणि आवडीचं त्यांचं जेली आहे. तर बघा आपलं हे सरबत रेडी झालं, तर आपण पटकन काढून घेऊया. तर या पद्धतीने आपण सरबत बनवायचं आहे. साबुदाणा हलकाही आहे, त्याचबरोबर दूधही आहे आणि त्याचबरोबर जेलीही आहे, म्हणजे अगदी रिफ्रेशिंग वाटणारं थंडगार आपले सरबत रेडी झालंय. तर बघा आता हे तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा. यूट्यूबवरती मीच असं आहे की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ अगदी वेगवेगळ्या पद्धतीने देते, तर नक्की पाहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर पुन्हा आपण एका छानशा रेसिपीबरोबर पुन्हा भेटायचं आहे.